Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साईड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता: डायमंड बॅटरी, श्री गणेश बॅटरी, नेवरी नाका, Vita. प्रोप्रायटर शंकर नाना मोहिते. संपर्क 7750058005 व 9422410172. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur तालुक्याची शान असलेला गलाई व्यावसायिक 2025 या वर्षात प्रवेश करीत असताना प्रचंड अडचणीतून जात आहे. काळ बदलला तसा व्यवसायामध्ये नवीन टेक्नॉलॉजी आली आणि नफा कमी झाला. आता मात्र नफाच नाही तर व्यवसायाच्या अस्तित्वासाठी झगडण्याची वेळ गलाई बांधवांवर आली आणि अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष अनिल पाटील यांनी व्यवसायाला बळ देण्यासाठी भारतभरातील गलाई बांधवांची वज्रमूठ बांधली आणि अनेक जण व्यस्त वेळापत्रकातून संघटनेसाठी पुढे येऊ लागले. Khanapur तालुक्यातील घोटी बुद्रुकचे प्रकाश मामा जाधव यांनीही उरलेले आयुष्य गलाई बांधवांच्या प्रश्नांसाठी झगडण्याचा संकल्प केला आहे. 1972च्या अगोदर गोटी बुद्रुक या ओसाड डोंगरात जन्मलेल्या प्रकाश मामा जाधव यांनी ऐन दुष्काळात प्रचंड जिद्द घेऊन थेट कोलकाता गाठले. आज गलाई व्यवसायातील गोल्डन जुबली म्हणजे 52 वर्षे पूर्ण करणाऱ्या या व्यक्तिमत्वाने गलाई व्यवसायात भट्टीपासून ते आजपर्यंतच्या हॉलमार्किंग व आधुनिक रिफायनरीपर्यंतचा यशस्वी प्रवास केला आहे. अशा या अनुभवी व्यक्तिमत्वाचा म्हणजे कोलकाता येथील माननीय प्रकाश मामा जाधव यांचा सन्मान समारोह व स्नेह मेळावा 15 डिसेंबर रोजी 5 वाजता बलवडी रोडवरील कौतिका पॅलेस, Khanapur येथे संपन्न होत आहे, असे राहुल शेठ जाधव यांनी सांगितले. तरी राजकीय नेत्यांच्या सभेला गर्दी करता तसे आयुष्यभर गलाई व्यवसायामध्ये झोकून देऊन काम करणाऱ्या, दुष्काळी भागाच्या विकासाला हातभार लावणाऱ्या माननीय प्रकाश मामा जाधव यांना शुभेच्छा देऊन ऋण व्यक्त करण्यासाठी प्रत्येकाने या. जे गलाई बांधव आपल्या भागात असतील त्यांनी, ज्यांना व्यवसायाच्या ठिकाणाहून येता येणे शक्य आहे त्यांनी वेळ काढून या, कारण भविष्यात गलाई व्यवसायातील अडचणींसाठी 50 वर्षे यशस्वी व्यवसाय केलेला हा पठ्ठ्या रस्त्यावर उतरणार आहे. यावेळी अध्यक्ष अनिल शेठ पाटील, राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष अजित भैया शिंदे यांचेसह पदाधिकारी व अनेक गलाई व्यावसायिक उपस्थित राहणार आहेत. सोबत नितीन गवळी उर्फ नितीन भाऊजी यांचा विनोदी कार्यक्रमही होणार आहे. तुम्ही आलात तर गर्दी वाढेल व माननीय प्रकाश मामा जाधव यांचा उत्साहही वाढेल. तेव्हा तमाम गलाई व्यावसायिकांनी 15 डिसेंबर रोजी Khanapur येथे होणाऱ्या या कार्यक्रमास उपस्थित राहावे. Abhijit Shinde, Prime News, Vita.